नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना आपण आता गवत कापायला येईल. आपल्या गोठ्यामध्ये ना दोन वासरे आणि एक गाय असती, त्यांच्यासाठी आपल्याला गवत कापावं लागतं. बाकीच्या सगळ्या बाहेरच असतात, त्याच्यामुळे त्यांचं बाहेर भागून जातं. पण जे मध्ये असतं त्यांच्यासाठी कापावं लागणार आहे. मग आपण कुटी करून त्यांना टाकून देतो. तर आपण आहे ना पहिले आता गवताची भारी वाहून घेऊ आणि मम्मीने ना आपल्याला ते भाजीपाला थोडाफार पाहायला लावेले, म्हणजे काय काय लावेले काय काय नाही ते चला तुम्हाला दाखवतो. हे गवताचे दोन भारे आपण कापून ठेवले. इथे एक भार आहे आणि इथे एक पुढं भार आहे. त्याच्यातले एक भारा आहे ना पप्पा आहे ना वासरे बांधून आले का थोड्या वेळाने घेऊन येतात ते, आणि ना एक भारा आपण घेऊन जातो. म्हणजे ना पूर्णपणे त्यांच्यावर लोड नको पडायला, कारण की भारे ना छोटे नसतात, ते भरपूर मोठे असतात आणि वजन भरपूर राहतं वल्ला राहिल्यामुळं. तर आपल्या मम्मीने जवळपास 1.5-1 महिना झाला त्या टायमिंगला आहे ना काकड्या, भोपळे आणि दोडके असे ना तीन गोष्टी लावल्या होत्या. म्हणजे भेंड्या भेंड्या सगळ्या लावले, पण ते दुसऱ्या ठिकाणी आणि ह्या वेगळ्या ठिकाणी. म्हणजे ना काकड्या त्यांच्यावर नेहमी लक्ष राहत नाही आपलं, आणि भेंड्या त्या घराला एकदम लागून आहे, त्याच्यामुळे ना आईचं तिथं ना 24 तास लक्ष राहतं, कारण की कपडे धुवायला भांडी धुवायला तिथंच असते ती. मग आपण आहे ना आता दोडके आणि काकड्या आणि भोपळे हे तीन पाहायला चाललो आहे का आता ते फुलावर आहे का फळावर आहे ते चेक करू. तर चला मग पाहायला. घराला लागूनच आहे ना आपण इकडं थोडेसे वांगे, मिरच्या, थोडीशी चवळी लावेली आणि बाकीचा भुईमुंग आहे इथं थोडाफार, आणि पाठीमागे सगळं गवत लावेले आपण. पावसामुळे आहे ना आता भरपूर गवत झालेले आहे बाजूला, आणि कालच मम्मी निंदलं इकडं थोडंसं. हे पाहू शकता तुम्ही, हे भेंडीचे झाडे आणखी हे ना थोडे जवळजवळ लागले, त्याच्यामुळे त्याची उंची भरपूर वाढेल नाही. त्याला आहे ना खाणं भरपूर टाकलं, त्याच्यामुळे त्याला आहे ना फळं भरपूर येऊ राहिले आता. आता कालच मम्मीनं थोडे भेंड्या खोडल्या होत्या, त्याच्यामुळे ना आता त्या दाखवता येणार नाही. ते वेल तुम्ही पाहू शकता, हे मोठाले पानं दिसतंय ना, हे त्याचे वेल आहे काकडीचे, काही आहे ना कारल्याचे लावेले आपण, पुढे आहे ना काही दोडक्याचे. तर अजून इथं पण सुद्धा आहे पा, इकडं काकडे आहे सगळे. इथं त्याला फुल आलेले दिसते पा तुम्हाला आता. हे बघ फुल आलेले दिसत असेल. तर आता याच्या आहे ना पुढं काकड्या तयार होतील. आता काहींचे फुलं गळायला लागले, कारण की वातावरणामध्ये भरपूर बदल झालेला आहे त्याच्यामुळं. हे पहा आता काही ना काकडी सुद्धा येईल. तर यांना आहे ना फळं यायला लागलेले. इथंच काही चवळींचे सुद्धा वेल आहे, त्यांना अजून चवळ्या आलेल्या नाही. म्हणजे अजून आहे ना 15 दिवसामध्ये यांनाही फुलकळी फुलल. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.